अदानीला मदत करणाऱ्या वन खात्याचा
अदानी, अदानी.
आत्ताच्या आत्ता तुम्ही जाऊन आमच्या कुडात या ठिकाणी जे जे तिथनं आणता येतंय ते आमच्या समोर आणावं.
त्यांच्यावर जर तुम्ही गुन्हे नाही घातलं तर मॅडम आम्ही जलसमाधी घेऊ, जलसमाधी घ्यायला सुद्धा आम्ही मागे पडणार नाही.
वरिष्ठांनी आंदोलन ठरलं असताना इथं यायला पाहिजे होतं, त्यांनी या ठिकाणी आले नाहीत, ही पहिली त्यांची चूक आहे.
पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
उसके बाद मेरा मशीन चला जाएगा सर.
इधर काम नहीं करेगा ना?
इधर काम नहीं करेगा सर.
तुम्हारे हिसाब से लेके जाएगा ना?
हम अपने हिसाब से लेके चला जाएगा.
तुम्हारे हिसाब से नहीं गया तो हमारा हिसाब लगाएगा.
पाटगाव धरण पाणी बचाव कृती समितीचे अदानी वीज प्रकल्पाच्या विरोधात एल्गार. या घडीची सर्वात मोठी बातमी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातून. पाटगाव धरणातील पाणी अदानी वीज प्रकल्पास न देण्यासाठी इथे पाटगाव धरण बचाव कृती समितीकडून वनक्षेत्र कार्यालय कडगाव समोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकल्पाच्या कामास तात्पुरती स्थगिती देऊन संबंधित साहित्य ताब्यात घेण्यास सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी वृत्तपत्रात आलेल्या बातम्यांमुळे या प्रकल्पाचा खुलासा जनतेसमोर झालाय. त्यामुळे नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. तालुक्यातील नागरिकांनी सर्वपक्षीय पाटगाव धरण पाणी बचाव कृती समिती स्थापन करून या प्रकल्पास जोरदार विरोध केला आहे. भुदरगड तालुक्यातील जीवनदायी असलेल्या पारगाव धरणाच्या बॅकवॉटरला अदानी समूहाच्या वतीने हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्रोजेक्टचे काम मोठमोठ्या मशिनरीद्वारे चालू आहे. आपल्याला पिण्यासाठी, वापरासाठी व सर्वात महत्त्वाचे तालुक्यातील बहुतांशी जनतेचा उदरनिर्वाह चालत असणाऱ्या शेतीसाठी याच पाण्यावर अवलंबून राहावं लागतंय. पाटगाव धरणाच्या पाण्यावर अदानीसारखा एक जागतिक उद्योजक दोन हजार शंभर मेगावॅटचा महाकाय वीज प्रकल्प उभा करू पाहतोय आणि आपलं व येणाऱ्या पिढीचं आयुष्य उद्ध्वस्त करू पाहतोय, अशा प्रतिक्रिया नागरिकांमधून येत आहेत. भुदरगड तालुक्यातील जनतेच्या वतीने अदानी वीज प्रकल्पाला पाणी न देण्याचा निर्धार करून त्यासाठी गारगोटी येथे बुधवारी आंदोलन केलं होतं. तरी देखील अदानी कंपनीने चार दिवसापासून भटवाडीच्या वन विभाग हद्दीमध्ये कामास सुरुवात केली होती. हे समजताच कमिटीच्या वतीने या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून आज कडगाव येथे वनक्षेत्र कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून कामास स्थगिती आणली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी अदानीच्या तात्पुरती स्थगिती आणून संबंधित साहित्य ताब्यात घेतले. यापुढे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे काम भुदरगडच्या जनतेची विचारपूस केल्याशिवाय सुरू केल्यास आंदोलन वेगळ्या वळणावर जाईल. तसंच पाटगाव धरणातील एक थेंबही या प्रकल्पास दिला तर आम्ही जलसमाधी घेऊ, असा इशारा आंदोलकांकडून देण्यात आलाय. आपल्या तालुक्यातील व जिल्ह्यातील नवीन घडामोडींचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बातम्यांचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.